हा कुठे कुठे?
जरा पाणी मिळायचं नाही, पाणी कमी भेटायचं.
हा हा
रातोरात बोरिंगमध्ये जायचं नाही.
हा.
तो मी ते पुढे जरा मोरीच्या पलीकडे झाला, तो खालून आला.
पण तो कसा होता?
तांबडा होता,
आई तांबडं पण असतात.
असा तांबडा कलरचा पोरग्यासारखा.
हा मग दिसला नसेल रे त्यांना. पांढरा असतात कधी कधी, पांढरे कपडे.
आणि तर मग मी गेला पुढे तसा तो इकडे वर आला.
काका असं इकडे दाखव, बाबांक दाखव.
तर मी काय बोललोच नाही ना.
बाबांका नाही दिसत आहे. इकडे इकडे फ्लॅश नको.
म्हटलं कोण असेल, कुठला चाकरमनी कोण आलेला असेल त्या वाटण आला इकडे येत असेल. मग नंतर वरती चोंडकीत आल्यावर मग काय नंतरच पडलं.
<laughs> आवाज यायचा?
बाबा त्या दिवशीच हो किती कसली गावात आली.
ते काय कलर वेगळा वेगळा दाखवतात नाही, तांबडा
हा
हो
तांबडा कलर, सफेद कलर.
बाबा ना म्हणजे इथं पांढऱ्या कलरचा दिसला होता. इथं इथं या झाडाजवळ,
पोलाची इथं पहिला पोल
या हा समोर झाड आहे तिथं इथं. हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या आपण आहोत गावी आणि थंडी खूप लागते इकडे. खूप थंडी आहे म्हणजे खूपच काहीतरीच थंडी लागते इकडे, कारण इथे बाजूला नद्या वगैरे आहेत. जगबुडी नदीचं तुम्ही नाव ऐकून असाल की खेडमध्ये जगबुडी नदी वाहते, त्यामुळे ती बाजूलाच असल्यामुळं आणि एक इथे कर्टेलची नदी आहे, त्यामुळं इकडे थंड वातावरण आहे सगळं. तर चला आजचा हा जो ब्लॉग आहे तो आहे शेकोटीचा आणि आज आपण शेकोटी पेटवणार आहोत तिकडे जाऊन दादाच्या तिथे. आपण आलो होतो, नाताळची सुट्टी होती 5 दिवसांची, त्यानिमित्तानं गावी, आणि पोरं सगळी तयारी करतात शेकोटीसाठी. रात्रीची वेळ आहे, थोडासा अंधार आहे इकडे. तर चला आपण जाऊयात तिकडे. दादा काय करतोय तो बघूया जाऊन. ए अरे काय तयारी केली की नाही? बाकी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळावे तुम्ही बेल आयकॉन दाबा तीही ऑलवर जाऊन. आणि दादा इथे काय करतोय? अरे काळोखात दिसत पण नाही तुम्ही लोक. अरे बापरे
होम भट स्वाहा.
भाई, माझा मोबाईल घेऊन यायला पाहिजे होता. जा ना माझा मोबाईल घेऊन ये, जा ना, उजेड मला पाहिजे.
कशाला?
आणि शेकोटी अशा तऱ्हेने पेटलेले आहे.
आई हा हा एवढा उजेड आहे.
दादा नाचायचं नाही.
औदानं शेकोटी पटवले. इकडे औदाचं घर आणि थंडीतून शेकोटीची मजा आपण घेणार आहोत आता. अरे बापरे बाप, हा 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 हा, थंड वातावरण.
ज्ञानोबा
मी दिसतोय का तुम्हाला? हा हा दिसत असेल. बाबा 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 कुठं राहिलं बाबा, कुठं राहिलं बाबा?
नाही येत आहेत.
कसं वाटतंय शेकोटी पेटून? बसायला काहीतरी पाहिजे होता रे.
मला
काल पण थंडी जास्त होती रे. 5 दिवस आपण गावी आहोत आता, त्यामुळं थोडासा एन्जॉयमेंट करणार आहोत गावी थंडीची. बाकी जाम आहे.
थंडी खूप पडते गावाला. जाम.
काय बोलतोस काय?
हे पाणी सुटलं ना कॅलेनचा, त्यामुळे थंडी जास्त.
हां, आणि नदीला पाणी,
नदीला पण पाणी सुटलं आहे.
जगबुडी नदी आहे आपल्या इथे खाली, त्यामुळं
हा, खाली भरण्याच्या इकडे जगबुडी आहे.
ही नदीच वाहते आपल्या इकडून, नातूनगर धरणातून निघते आणि खाली जगबुडी नदी खाली जाऊन खाडीला मिळते चिपळूणच्या तिकडे वगैरे.
थंडी ए
त्यामुळे पाणी सुटला ना इकडे की जाम इथे थंडी वाजते, जबरदस्त थंडी.
उघड
बाबू थंडी आहे ना आपल्याकडे? थंडी आहे की नाही?
आता गेली थंडी, थंडी गेली खायला
किती आहे? भरपूर. आणि आज विधीचा हे होता, स्कॉलरशिपची परीक्षा होती. विधी कसा गेला पेपर?
एकदम चांगला चांगला.
हा, आणि 2 पेपर झाले त्याच्यात विधीला चांगले मार्क्स पडले होते, पास झाली ती चांगल्या मार्क्सनं. किती पडले का पहिल्या पेपरला?
कालच्यात.
काल 90.
90. 90, 150 पैकी ना?
हा
150चा मार्क आता चांगला होता. 90 मार्क्स म्हणजे बरे पडले.
काय 84, काय माहिती 84 नक्की
पण ते पासिंग बिसिंग झालं ते कसं काय समजणार आता?
म्हणजे
पास झालेलं वगैरे हे ते.
अजून परीक्षा 2 आहेत.
60च्या पुढं,
विजला रे विजला यार.
60च्या पुढं पास
पाचोरी टाकू का थोडी?
ना का
ही थोडी वरती कर.
आता पेटला.
हा,
भेटला.
ते हे खालचे पेटले का? हा
आता पेटली.
हा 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 या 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 शेकोटीला या, शेकोटीला या
दुखत आलं यार. शे कसली शेकटी.
बाबू.
आता
लय भारी लागला ना. अरे थोडीशी हे करा, मस्त वाटते रे.
आता
मला बसायला नाही तू काय दिलास? डबा कुठं होता मला बसायला?
हे नाही होऊन जात ना.
मुंबईत ना घेऊन येऊ. बाकी गावच्या काय चाललंय वातावरण कसं काय? 2 दिवस आपण आलोय आता. येतोय बाबा, आले बाबा आता येऊन खनखत्या काढतील.
हे शुक्रवार जायचं आहे आपल्याला
कुठे?
जरा मोठे बोला, आम्हाला पण ऐकू येऊ द्या.
पंचायत जागेवर.
पंजाबी धाबे.
हे गेले तर आम्हाला फसवून गेले.
नाही काहीतरी बनवायला पाहिजे होतं रे.
मोंगा मोंगा
तू नव्हताच गेलास, ही गेली होती ना पंजाबी
नाही ना,
मी गेलेली.
धाब्यात.
मी मिटिंग होती शाळेत,
काय बोलतोय?
मी गेलो असतो.
अच्छा मीटिंगला गेला होता शाळेत? कसली? 15 ऑगस्ट 26 जानेवारीची
नाही, हे कार हे
कसली?
आता हे प्लॅस्टर वगैरे करायचे, कलर काढायचे शाळेला.
आम्ही सूप प्यायला.
मुंबईला पण नारली आहेत ना,
काय तर
सकाटा काय करतात का सिक्युरिटी पेटवतात.
शेकोटी पोरं कोण पेटवत असत?
हां हां.
अरे मानस भाऊ आलेले आहे तिथे.
बघ आला.
मानस भाऊ हाय करा एकदा आमच्या चॅनलवरती.
हाय हाय हाय, दिसला का?
आणि मानस भाऊ ते आलेले आहेत.
अरे तो आहेस कुठं?
एकटाच आलास?
ह्या
हा,
नाही काकी आहे.
ह्या चड्ड्या कोणी दिलेल्या?
कुठे आहेत?
ती बघ काकी.
होय, कुणी आणली?
सोडायला आली?
ए.
हा, शेकोटी पेटवली आहे ना.
या.
या या या, शेकोटी जवळ या शेकायला.
ह्याचं काका मोबाईल दे तू.
दे इकडे मोबाईल. मोबाईल घेऊन आलाय तो.
आणि मानस भाऊ आलेले आहेत. मानस, तुझी नाही स्कॉलरशिपची परीक्षा?
आठवीला बसणार आहे, लंका लावून बसणार आहे.
आठवीला. किती दिवस सुट्टी आहे?
5 दिवस, रविवारपर्यंत.
आहे ना.
सकाळी आला तोच तिथे ठेवला आणि तोच खाया बसला.
खाल्ला भावना?
काय?
खावणार दूध
मस्त.
तुम्ही दिला होता?
खाल्ला नाही.
सकाळी.
थोडासा खाल्ला, अर्धा खाल्ला मी वाटतो.
हा आला की नाही आद्या?
नाही, बैठकीला गेलेत ना.
हा काय
अर्धा खाल्ला
काकी, माणूस स्कॉलरशिपला आठवीला बसणार आहे.
आता 11 वाजता येते. हम्म.
मान गेला कामात.
आणि अर्धा खाल्ला.
बोला, बाबा सांगतील आपले
बाबू कमंट आता काय मग भूताची गोष्टी सांगा.
भगवान असं आमचे.
हा आवाज दिसत चांगला होत आहे.
अनुभवाचे
भूताच्या गोष्टी सांगा, भूताच्या गोष्टी सांगा. चुप बसा.
भूताच्या सांगा हो गोष्टी, जुना काय झालेला असेल तर.
आम्ही तरच किती भूताच्या गोष्टी सांगा.
माझं काय
हा,
दगड पण आहे.
भूता काय मला नंतर पडला होता ना.
कुठे
हा, कुठे?
इथे खाली त्या मोरीजवळ या
काय बोलताय?
म्हणता एक गोष्टी
खालच्या,
हा,
आहे आणि मग
त्या खालच्या मोरीजवळ.
कधी
आता माने जसं मग कान हालायला लागले.
असं एक जंगल गाव में एक भूत येता.
रात्री 3, सकाळी 3 वाजता,
काय बोलताय? पण कधीची गोष्ट आहे ही?
2-3 वाजता झाली ना.
आई ग, आत्ताशी
म्हणजे इथं खाली आपले इथं आत्ता हे घर बी बांधल्याच्या नंतर मागे एकदा असंच बाबांना, हा
त्याच्या अगोदर घराच्या अगोदर आपण का मग ना मग ना.
तो यांना एकदा मागे जुन्या घरात तिथे बाहेर झोपले होते इथं पडवीत, आणि यांना बुचकचून गेला कोणतरी, आहे ना हो?
मंदा काला कोण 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 मंदा काला मंदा कुठलं गेला कुठं बुचक म्हणजे काय
मांडा
त्यांना दाबला आणि गेला पळाला कोणतरी.
असं
हा झोप
आणि पहिले ना पहिले वाघ यायचे.
अवा असं मरतोय मंदा
मग
मंदा
वागायचे ना.
मंदा एक कांदा खाऊन
यायचं कोण्या का काय तो एक कुत्रा
इथे इथे त्या दिवशी मागे हे आला होता ना,
कोण
जुना हे
गवा
वावा
गवा गवा
चिरकुटी काय?
गवर रेडा.
गवा, तू बघितलास ना?
तो कोणी ना, तो कोणी बघितला नाही ना.
<laughs> हो, तो रात्रीच गेलेला.
ते पाय होते खूर.
पाय तेवढं होते.
आमच्या अनेक पण पाय उठलेले ठोसो मोठं मोठं.
चितल तेवढा गेला इकडनं.
तो काय ढिरकतो ना
चितल चितल काय चितल चितल केवढा असतो रेडे एवढा उंच असतो.
हा हा
ते आपले बघ, ती पडवीची अशी ही उंच आहे ना बघ, अशी अशी तितका उंच असतो चितल,
हा, मला नाही चित्ता चित्ता
चिताल
मोठा चितल.
चित्ता चित्ता की चित्ता वेगळा प्रकार आहे.
खरबूस ह्यासारखा होता. आज बुलबुली तयार काय हा
काय चित्ता की चित्ताल?
अरे कैवल्य बघ, कैवल्य
चित्ताल म्हणतात त्याला.
तो लांबडा असतो, वाघासारखा असतो तो.
काकाला
हा, घोड्यासारखा घोड्यासारखा.
हा हा
पण पाऊल कसा त्याचा, आपल्या गुरांच्या पावलासारखा
कसा
तो काय होतोय?
नाही.
बाय. हो मग
हा पाऊल पडला ना
रविवारी का?
हा
तर मांगल्या त्यातच नेमका पडतो.
आ म्हणजे
असं ती
तो चित्ता असेल रे,
असा बघा, असा
गुरांचं कसं
चित्ता ना
किशोर पोरगा आहे.
म्हणजे असा ना, हा पाय उचलले हा असा, हा पाय उचलले हा
चितार
किशोर का,
असा.
मग नेमका त्याच
साई पण येतो.
तो हुशार आहे.
माझे साई.
बघितला माकड आणि कोली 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 बघितलास?
हा हा
नाही.
कोली बघितलास ना?
हा कोली नाही.
कोली कोली पप्पाशी तू बघितलास ना?
हो.
कुठं?
तो वर पुलावर.
मंदिरशी,
हा
आपल्या मंदिराशी ना.
दाखव.
अरे नंतर ऐका, ते गोष्टी सांगतात,
हा सांगा.
हा बोला बोला चला.
गोष्ट सांगतात भूताची.
भूता काय आता ते बघतात पोरा घाबरतील.
नाही
पण तेव्हा तुम्ही कुठे बघितला होता? हा कुठे कुठे?
जरा पाणी मिळायचं नाही,
विद्या.
हा
पाणी कमी भेटायचं.
हा
सातोला त्या बोरिंगवर जायचं नाही.
हा.
तो मी ते पुढे जरा मोरीच्या पलीकडे झाला, तो खालून आला.
पण तो कसा होता?
तांबडा होता,
आई तांबडं पण असतात.
असा तांबडा कलरचा पोरग्यासारखा.
हा मग दिसला नसेल रे त्यांना, पांढरा असतात कधी कधी, पांढरे कपडे.
आणि तर मग मी गेला पुढं, तसा तो इकडे वर आला.
काका असं इकडे दाखव, बाबांक दाखव.
तर मी काय बोललोच नाही ना.
बाबांक नाही दिसत आहे. इकडे इकडे फ्लॅश नको.
म्हटलं कोण असेल, कुठला चाकरमनी कोण आलेला असेल त्या वाटण आला इकडे येत असेल. मग नंतर वरती चोंडकीत आल्यावर मग काय नंतरच पडलं. मी म्हटलं समाज लागायचं
हा
मंदा तू असं टाक.
घरात जाऊन काय इथे त्रास नाही ना झाला?
हे कापे कसं टाक.
भूत आहे,
मंदा मंदा
हा
भूतच होता.
मंदा
काय बोलताय?
काय
कसं टाक.
तो गायब झाला तिथना. <laughs> आवाज यायचा?
बाबा त्या दिवशीच, त्या दिवशीच. हो किती कसली गावाली बाबा.
कलर वेगळा वेगळा दाखवतात नाही, तांबडा
हा
हो
तांबडा कलर, सफेद कलर.
बाबा ना म्हणजे इथं पांढऱ्या कलरचा दिसला होता, इथं इथं या झाडाजवळ,
पोलाची इथं पहिला पोल
या हा समोर झाड आहे तिथं, इथं.
नाही दिसत.
या शाहीर बोला इथपर्यंत सोडायला होता,
बाय.
कुठं?
हा हो सांगितलं
या खाली आहे ना, या खाली बोरीपर्यंत.
बोरीपर्यंत?
सांगितलं पुढे होऊ दे आणखी द्यायचं
मग काही आला होता पाटीकडनं.
पण तो भित्रा नव्हता,
ऐकायचं लक्ष आहे तुमचं, ऐकायचं लक्ष आहे, सांगायचं
हा
भित्रा नव्हता तो.
तर हवं तेवढं.
कोण?
दूर बाबा बाबाला
हो त्यांना, पण त्यांना त्रास झाला काय नंतर?
आणि तो मग पुढं आला आणि तो मी चिचारला.
मंदा इकडे पल्लवाची बाय.
कोण?
कोण?
तो भूत कोण होता तो, तो म्हणला आता सुटलास.
हा मला वाटलं ते बाबा.
तो इकडे वर आला ना तेव्हा मग त्याला काय जमत नाही यायला पाठीमागं.
हा
मग इकडे आपली लोक सगळी नाही,
हा
तो बोलला सुटलास.
अशी भूतांची पहिली होती.
आता
घाबरला की वाट भियायला नको, घाबरायला नको.
हा. घाबरला नाही, घाबरत आलीच ना.
हा नाही घाबरला ना.
हे काय त्या ह्याच्यामध्ये ते काय भीतात कशाला?
हे वाटत खायला जातात कोण घेणाऱ्याचे.
आता ते ह्या वाटणवाला
हं? आपल्या ह्या हा हा
दीपूचा पप्पा या वाटणवर आला ना, तो भूत आला पाठीकडं तिकडं आपल्या मालावर ना खायला वाटण, तो बोरीपर्यंत आला.
हा हा मग नंतर काय आलं?
नंतर तो म्हणतो सुटलास,
का अरे ते वरती कसं गेल तो?
सुटलास म्हणजे धरला नसती,
धरण असती त्याच्या खाली जर का असता ना तो त्याच्या सीमेत असता ना,
मग
हा
मग त्याला घुंगरवलं नसती, धरला नसती.
पण रात्रीची वेळ होती ना, मग आपण कुठे जागी
मग
तरी पण तो एरिया चेंज होतो ना त्याचा,
तरी पण हे नाही,
एरिया चेंज होतो ना रे बाबा.
इथं
चल ये जरा झोपा नेतो.
पहिल्यांदा भूतांची भारी होती.
एरिया चेंज झाला की तो सोडणार नाही असंच.
चल झोपाय,
पहिल्यांदा अरे बा, पहिल्या
बाबा
झोपाय चल.
पौर्णिमाला अमावस्याला त्या साकाल मानस
शाळेत जायचं ना उद्या?
हा
हा ऐकतोय बोला.
ऐकायचं, त्या वरल्या डोंगरावर उजेड यायचा खाली,
आईंगो म्हणजे कुठे यायचं होते आपले का
कुठल्या?
साकाल वरल्या त्या डोंगरात ना साकाल टोपीवर ना शिमन
साकार
आई तुझं डोंगर.
ठीक आहे बसा.
हा
तो खाली यायचा गुंडुंडावर,
हा
चल
तिथून तो वरल्या डोंगरात जायचा तो उजेड घेऊन.
काय बोलताय?
हा आम्ही बघायचो जायचं नाही कुठे
पाय दुखायचं ना.
हिचा प्रश्न
कुठे नाही.
पाय दुखायचा, याचा पाय दुखायचा संबंधच काय येतोय?
आज मशाल घेऊन यायचो ना, म्हणजे मशाल म्हणजे ती बॅटरी. बॅटरी नाही मशाल. ए बघू अगं बॅटरी म्हणजे हेच ना. मग ग इथं सगळं दूर येतोय.
पहिल्या भूतांचा भारी होता,
बाय जरा हा डबा पुढे घे.
भूता पण होते.
पहिली भूत जाम होती इकडे.
तू काय बोललास? हो रे काका, मी पण तूच तुला सांगणार होतो. तर बोला काय
बाय जरा हे टाक ना याच्यावर पातेरा थोडा.
त्या कुठं विंचू काय मारली, हात घालायला पण भीती वाटते.
वरती हे आहे ना, पूजा आहे ना. नाही पूजा नाही, हे बारसा.
तो बघ, पहिले लोक मांडवात ना झोपायची,
बस
मग
मांडव पॅक असायचं, सल्दी घातलेली, नेमका दरवाजाही फक्त नेमकं दोन दरवाजे.
वरती पण मांडव.
म्हणजे मांडवाला पण सल्दी लावायची पहिले.
हा ठीक.
हा काय बोलताय?
हा मग कोण यायचं नाही, वाघ कोली असं यायचं.
तर हा ते दंडावर वगैरे लावत असतील, या दंडवाडीत वगैरे
हा
अजून पण लावत असतील.
डांगेवाडीत वगैरे लावत असतील
त्यांचे पहिले पर्स होतं, पर्स म्हणजे असं इस्तो रात्रीभर.
कायम घराच्या बाहेर लावलेलाच,
मग मग मांडवात ना लोक झोपायची ना तेव्हा,
घरात नाही मांडवात झोपायचं.
नाही मांडवात
पण मांडवाला पण बाजून म्हणजे हे असायचा बंद
मग असा तो सालदा लावलेला.
वाटली सल्ली सल्ली मग नाही मोकलं नाही.
सल्दी, मोकळा नाही काय.
फक्त एक दरवाजा.
समोरचा फक्त
दोन दरवाजा ना.
हा घराची नाही हा या.
मांडवात शिरायला, त्याच्यावर चारी बाजूला सलदी लावलेली असायची.
हा. पॅक पॅक.
उन्हाळ्यात, उन्हाळ्यात,
हा.
उन्हाळ्यात पावसाळ्यात कुठे पण
उन्हाळ्यात ना.
उन्हाळा आता ह्या
पावसाळ्यात नाही, पावसाळ्यात उड
हा
टिपणापासून
हे मांडव असतो.
काय बोलताय,
मांडव घातलेली की सुरुवाती बंद.
मंदा काही माहिती नाही, भुजल.
म्हणजे पूर्ण, आणि लोक बाहेर झोपणार अंगण्यात
हो.
मी आले थांबा.
गरमीतून.
गरमी
उन्हाळ्यात काय बड्डे आहे.
मी आले लगेच थांबा.
म्हणजे घरात हा विषय नाही झोपायचा.
नाही होता. आणि बरं
गरमी असली
असं ठेवायचं नाही इथं.
या अशा गोष्टी आहेत इकडं गावाकडच्या.
पेटवलं त्या आईला तो तेव्हा धुतली ना, तेव्हा तो काला पाणी निघाला बाहेर, आता पूर्ण काला झाला तो.
आणि गावाकडं अशा भूताबितांच्या गोष्टी लय रंगतात आला की शेकोटीवर. आणि वाघ पण पहिले लय खूप असायचे इकडे, म्हणजे जंगल एरिया आहे ना सगळा.
तर आईन जाऊन त्या तिकडं दगडावर ठेवला, दगडावर ठेवला तर पावसामध्ये तो झाला फुगला आणि उन्हाळ्यामध्ये गवत आला, वनवा लागला, झाला.
कोकण म्हटलं तर सगळे डोंगर आणि चढ उताराचा प्रदेश आहे, त्यामुळं सगळं बहुतेक जंगल असल्यामुळे पहिले वाघ वगैरे, अस्वली,
2-3 दिवस पेटत होता.
चांगला होता तो.
कोल्हे वगैरे जाम असायचे. आता नाही एवढे दिसत आपल्याला, कारण सगळं शहरीमान झालं, रस्ते आले चारी बाजूला आणि रेल्वे वगैरे आली, त्याच्यामुळं
घाबरवायला भारी होता. आम्हाला वाटलं धुतलं चांगलं होईल, आतमध्ये काला पाणी भारी होता भुईस वा.
खाली काहीतरी असते ते कापूस भरलेला असेल
सगळं
काय हो
ना, पावसात ठेवायचं नाही.
जंगल नष्ट होत चाललं आहे.
बस
बाकी
बाबा त्याला झोपायला
हे तर गावाकडचे आपण 5 दिवस आहोत, त्यामुळे ब्लॉग येत राहतील, ते सुद्धा बघत राहा सारखे सारखे.
चला
पोरं काय इथे बसले ते बघा. कशी वाटली आजची गोष्ट बाबांची?
चला
हा अरे बाबा आता निघालेत भूताची गोष्ट सांगून.
भारी वाटली.
बाय बाय करा बाबा.
आज सकाळी, आता उद्या उद्या.
बाय.
<laughs> उद्या
उद्या आता उद्या काय गोष्ट सांगणार आहेत.
किती वाजले?
आम्ही सांगू काय गोष्ट, माणसं सांगतो,
असे गावाकडच्या गजाली आहेत भरपूर इकडे. भूतकोत भरपूर पहिली लय असायची बाबा इकडे.
माणूस गोष्ट सांगतो, माणूस गोष्ट सांगतो.
माणूस काय सांगतोय गोष्टी.
सांग लवकर,
चला ठेवूया मग आता हा ब्लॉग इथेच थांबूयात.
सांग तू सांग.
हा तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करूया का?
हो, बाय बाय.
बाय बाय, झोप आले.
झोप आले ना?
झोपले.
वाजले आता जवळजवळ 10-11 वाजायला आले असतील आणि गावाकडचे आता सगळी माणसं झोपले. बघा, हे काळोख दिसतंय, सगळीच माणसं झोपलेत. वरती जरा भजन चालू आहे, कारण आज तिथे एक पूजा होती आपल्याकडे, तर त्यामुळे भजन चालू आहे वरती.
बारक्या.
आणि दीपक बुवा आपले गेलेत गायला, आपण नाही गेलो कारण आपण आलोय नुकतेच मुंबईवर ना, त्यामुळे नाही गेलो. बघा, पोरं काय मजा करतात. चला जाऊया, बाय बाय.
बाय.